केव्हा संपतंय केव्हा संपतंय अशा विचार करतो. आणि हे असल्यामुळे काय ते निवडणूक तिकडे गाड्या पण मिळत नाही, त्याच्याकरता फार आणखी मोठा घोटाळा झाला आहे. म्हणून आणि त्यात जसं कालिदासाला आणखी त्या राजाने निवडलं होतं तसं मी इथला राजा. काय काय होत ते गप पाहून गप राहा, जे जे काय होत आहे त्या गप बसा. देवनादानु देव गप्प राहू कळेल, ब्रह्मनादानु सुम्मनागे. थोडक्यात सांगायचा भावार्थ म्हणजे आम्ही जरा त्यातल्या त्यात आमच्या नवीन शिष्यांना शिकवण्यासाठी स्पेशल ज्याला वेदांत म्हणतात, उपनिषद म्हणतात, ते उपनिषद अगदी कोरून जे तयार केलं आहे ते नुसती कसं नाही, ते घामात आणखी घाम घालून सेवाची सेवा करून असं मिळवणारे आणि ते मोठे मला आणखी संत मिळाले आहेत. त्या संतांचं ऐकायचं मला इच्छा आहे. आणखी मी थोड करतायत मला तुम्ही करा. आम्ही थांबणार मला आवडते की नाही त्याला काय माझं म्हणून नित्यानंद महाराज आणि ते नित्यानंद महाराजांना काय काय शिकवलंय हे दोन शिक्षा मार्फत आम्हाला समजणार आहे. तर त्या शिष्याने काय काय शिकलंय आणि काय शिकायला पाहिजे तुम्हाला समजण्यासारखं आहे. म्हणून त्या दोघांना मी आणखी प्रवचन करायला सांगणार, सुरुवात करा म्हणून. आणखी त्यांच्यामुळे त्यांची परीक्षा होणार आहे आणि माझी पण परीक्षा होणार आहे. काय माझी परीक्षा मी पास केलेलं लक्षात ठेवा. जो आपण बापाची इच्छे खलास करतो त्याला मुलगा म्हणतात काय, ज्याने दिवाळा काढले त्याला मुलगा म्हणतात काय समजा, तसं मी दिवाळा काढलं नसून बापाची इच्छे सांभाळले. हे देवड 6-10 शतकामध्ये होऊन गेले, त्यांच्या ती इस्टेट होती, ती इस्टेट गुप्त रीतीने होती. आणि सिद्धरामेश्वर महाराज आल्याबरोबर आणि झालं, मी अगदी तृप्त झालो. काय असं आणखी खुश होऊन गेलो. खुश होऊन गेल्यानंतर मला ते आणखी त्यांना गुरु मानलेला आहे म्हणून माझ्या वडिलांनी तिकडे गेल्यानंतर त्याने उद्गार काढला आहे. जो ते गठळ अनंत जन्मापासून काही बोटात मोजण्या इतक्यांना ते मिळालं, असं जे गठळ होतं ते गठळ माझ्या आजच्या गुरुला मिळालं नाही. अथवा ते मिळालं असून तरी त्या मुलांना वाटलं नाही त्यांनी काय वाटलं म्हणजे मिळालं कसं गुरुलिंग महाराज होऊन गेले, होऊन गेले, परंतु तिथून ते गठळ क्षेत्र तिथे पोतं करायचं असते. जसं ते आटाबाट्याच्या ह्याच्यामध्ये लोण पोतं करायचं असतं, तसं इथून जे गट गुरुलिंग महाराजांनी नेलं होतं ते इथं आणून दिलं नाही. बाबा असं असं आणखी दिलं आहे ते तुम्ही वापरून खा म्हणून त्यांनी दिलं नाही. त्यांचे शिष्य भाऊचा महाराज दिलं नाही. आता आणखी महाराजांनी उद्गार काढले आणि ते गुण फेडण्याचं सामना आणखी माझ्या हातून झालं. इथून मी आणलाय तिथे मी आज दिलं, मी मुक्त झाला. त्यांनी त्या कृपेच्या सामर्थ्यानं त्यांच्या कृपेमुळं आणि मी आणखी हे माझं काय घटलं वाटलं आहे. हे आणखी मी श्रीमंत व्हायचं असेल तसं त्या गुरुची कृपा होती, मी काय सांगितलं नाही, पण त्यांनी उद्गार काढले, त्यांच्या कृपेमुळे हे चाललेलं आहे. मी काही कार्य केलं नाही, बस अशी कृपा संपन्न करण्याचं आणखी शिष्यांच्या ठिकाणी पाहिजे, गुरु खुश व्हायला पाहिजे. काय तर कसं आणखी मी काय केलंच नाही, परंतु नम्रता धरली. वास्तविक मी जगद्गुरु पीठात आहे, तुम्हाला वाटत पंचपीठ, पण पंचपीठाच्या अगोदर हे पीठ आहे. म्हणजे 6व्या शतकापासून पण पुष्कळ पंडित गोरक्षनाथ संतांचं असं काय काय बोलत असो, परंतु त्यांनी असे उद्गार काढले, ते गुण माझ्या आजच्या गुरुनी फेडलं नाही, गुरुनी फेडलं नाही, ते गुण फेडण्याचा आणखी माझ्या हातून झाला, मी मुक्त झालो. आणखी असं अर्थात ते गटर मला सोडून घेत नाही, कोणी काबू येणार नाही. म्हणजे वाटण्याचं सामर्थ्य माझं आहे फक्त, आणखी विश्वास ठेवा. विश्वास हा काम बरोबर. विश्वास कसा ठेवता लक्षात ठेवा. तुम्ही ज्याला तरी मागाल ते मिळतं हे लक्षात ठेवा. जर नाही मिळालं तर आणखी मला हवं तर सगळेजण पडवा, पण एक लक्षात ठेवा, पथ्य आहे, तुम्ही मागाल ते मिळतंय, पण तुमचं मागणं संपत नाही आणि त्याच्यामुळे वासना शिल्लक राहते आणि त्यांना मनाच्या ठेवा. पण तू गुरुवर विश्वास ठेवल्यानंतर काय तुमचं मागणं असून तरी वाटण्याची तयारी होती माझ्याकडे तुमची. अर्थात तुम्ही पॉवरफुल राजा होता, तुम्ही भेट मागणार नाही. म्हणून वास्तविक देव आणि गुरुच्यामध्ये जमी आत्मा आहे. देव मागत ते मिळतो, देवाकडे काय मागायचं तुम्हाला समजलं पाहिजे. हे प्रवचन बरं काय काय रात्री मी आणखी महाराजांच्या काय फक्त अभिमान होता, दुसरं काही केलं नाही. आणखी ज्या वेळा तुम्ही झाला त्याच वेळा मुक्त झाला झाले. आणखी त्यांची कृपा संपादन, ती कृपा संपादन दुसरं काय करायचं नाही. गुरुवर दाखवणी करून विश्वास मुक्त दाखवायला तुम्हाला कधी जवळ नका टाका बरं नवरा लगेच लगेच काय एका क्षणात तसंच गुरुवर विचार केल्यानंतर आणि तुम्हाला वैभव प्राप्त होतो. दुसरे खोट रुद्राक्षाला केलं मी आता प्रयोग करून बघा कोणाला आणखी माझ्या आशा विचार ते मला ती मैत्री आठवलेली आमची ती हे आहे ना हुशार, कपडे काढून काय म्हणून कपडे काढून कसा कपडे काढून लावले काय करतो ते माझे कपडे काढून काढून हे नको पाहिजे नको. असो एक छोटंसं वाक्य धारवाड जिल्ह्यामध्ये धारवाडामध्ये मोठ्या योगी होऊन गेले. एक 150 वर्षाच्या पाठीमागे आपला 100 वर्षाच्या पाठीमागे दोघे तिघे अति संत अशी ते तिथे होऊन गेले. तिथे मिळवायला आपा पाठवला लागला बरं का, त्याच्या पाठीमागे राहिला आणि भेटायला तर त्यांना ती अलौकिक जे दुराग्रह करत होते दोघे तिघे जण होते, परस्पर त्यांची भाषा त्यांना समजायची, त्यांची भाषा त्यांना समजायची. अरे बाबा, त्या लोकांचा उद्धार होण्याकरता काही चमत्कार करून दाखव. अला त्याचं नाव नागली बाप्पा. हा नागली बाप्पा म्हणून एक नाव आहे संत म्हणजे 70-80 वर्षाला पाठिंबा फार होऊन गेले. ते आणखी ते करत असताना गावात फिरत असताना एक झाडू पाहिजे तिथं फार दिसतात. तिथे एक लोकांना आम्हाला जवळ घेतात की नाही, आम्हाला जवळ घेतात की नाही असं वाटतंय. आणि ते झाडू आली भयंकर आता येतात बघा, आम्हाला राम जवळ तिथे जाऊन नमस्कार केला की मला उद्धार करा, मला उपदेश द्या. पहाटे सकाळी मला उपदेश द्या. त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का? अर्धा ऐकून तू हो ना, आत्ता त्याचे सगळे कपडे का आणि आमच्या दुकानामध्ये जा आणि तिथलं सामान घेऊन ये, नारळ घेऊन ये. कपडे काढले आणि नाही गेली. हे लक्षात ठेवा. आता माझे कपडे काढून जायला सांगा बघू बरं. आमच्या महाराजांची प्रचार घेण्याकरता ते पोळी मला आम्हाला काय काय असं करता तुम्ही एकदा कपडे काढून दाखवा म्हणाले. लगेच आमचा असं काढून दाखव असं त्यांनी लगेच आणि कपडे काढून उभे राहिले.
तसं त्या नागरेपण केल्याबरोबर तिने कपडे काढले आणि ती त्या दुकानात लोकांनी काय सामान खरेदी आणलं. तर संयोगाने काय झालं, त्या त्या बाईच्या शेजारी एक मुला होता, तो नाटकात काम करणार होता आणि त्यावेळेला मग पूर्वी याची नाटकं व्हायची आणि त्याला माहित होतं की त्या बाईच्या घरात चांगलं मिळेल. आणि तो म्हणाला का तुझे नेतो उघडा आणि दुकानाच्या वेळेला ते मला जरा आणखी नाटकामध्ये काम दे म्हणाला. काय चमत्कार झाला विचार करा तुम्ही. ते नांगर केल्यानंतर सर्वांच्या त्यांच्यावरती पडली, पण त्या आणखी लोकांना सर्व काही काम. असा चमत्कार होता आहे, पण तुम्ही आज्ञा तुमचा पुन्हा नाही. तुम्ही नागडे आहात, फक्त विश्वास ठेवा आणि नागडे व्हा. काय असे कपडे काढून तुम्ही नागडे झाले तर तुम्ही आत्मा आहे असं म्हटल्यावर तुम्ही नागडे होता. जोपर्यंत तुम्ही आत्मा होत नाही तोपर्यंत काय जर म्हणून राहता तोपर्यंत तुमची गतीची होऊ नये म्हणून आणखी आईचा प्रयत्न असतो, गुरुचा प्रयत्न असतो. असो असे पुढे आणखी खऱ्या अर्थाने कसे तुम्ही देवा ब्रह्म कसे आहात, तसं एका सुतार नावे अनेक अलंकाराचा संकल्प करतो ना, त्या सर्व जगामध्ये आहे त्या स्त्रीमध्ये तुम्हीच आहात. मी स्त्री आहे, मी पुरुष आहे, मी बालक आहे, मी मुसलमान, मी सर्वांनी मी एकच आहे. त्या मीला ओळखण्यासाठी धर्मपंथ आहे. पण मारामाऱ्या हे मारामाऱ्या कृष्णा करता फक्त संतच आणखी आणि खरा बोध करतात, दुसरे कोणी बोध करू शकत नाही. वास्तविक दोन नाही जगामध्ये, दोन नाही, दोन आहे तिथे पाच फक्त. मारामारी आहे, सुख आहे, दुःख एका ठिकाणी आहे आणि ते मीच आहे. हा जो मोठा अभिमान आहे, अभिमान जाण्यासाठी आणि तुमच्या व्यापकत्वाचा आनंद तुम्हाला होण्यासाठी गुरुला शरणागती पत्करावी आणि तुमचं जे इच्छेत आहे ते मिळवण्याचा आणखी प्रत्येकाने गुरु विश्वास ठेवून त्यांचं इच्छेत आणखी तुमचं तुम्ही आणखी घेऊ शकता. मी इच्छेत मिळवले आहे लक्षात ठेवा. ती इच्छेत मिळवली आणि त्या इच्छेच्या पुरीसाठी सगळे माझ्या पाठवले. हे सगळं अर्थ आहे. त्या मिळावं त्या सुख मला त्याच्या पाठीमागं आहे, तर असो ते सुख मला मिळणार, फक्त विश्वास ठेवा. असो असो ते सुख कसं आहे, तुम्ही किती कसे श्रेष्ठ आहात, तुम्ही श्रीमंत कसे आहे आणि तुमचा मोठेपणा किती आहे हे फक्त आमच्या.
वादितो काणेरಣ್ಣ ಮೂಲ ಕಾಡು ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ आहेत ना, 26वे मठाधिपती, यांचे पाठीमागे 25 होऊन गेले ना, त्याच्यामध्ये मूल काड सिद्धेशांनी एक कालज्ञान वचन लिहून ठेवलेले आहे. ते पालखी समोर आता सुद्धा म्हणत असतात आणि माझ्याकडे ते पुस्तक पण आहे, रेकॉर्ड होईल. सिद्धगिरी ಎಂಬುವುದು ಭೂ ಕೈಲಾಸವಾದೀತು ಕಾಣಿರಣ್ಣ. ಸಿದ್ಧಗಿರಿ एक दिवस हा भू कैलास होईल पहावं म्हणून ते मूळ काडसिद्धेश्वराने काल परत आता इथे तिथे बसलेले आहेत चंबर मध्ये एक एक काय टाळी. परंतु त्यांनी लिहित असताना स्वतः त्यांना कैलास निर्माण करायचं शक्य झाले नाही. माझ्या अब्रू काय सांभाळायचे प्रश्न
ती नव त्यांची पत्नी मराठ्याला कळते, त्याला काढली कळत नाही.
त्यांचे तरी काय
कुठं टाळी वाजवायचं, कुठं
जरा अभिमान वाटत असेल त्यांना, अभिमानी लोक जास्त असतात, तुम्हाला माहिती आहे. टाळी वाजवले की जरा कमी पण वाटत. हा
अभिमान मराठ्यांना समजत नाही, मराठा अभिमान कानड्यांना समजत त्यांच्यासारखे तुम्ही तुमच्यासारखे.
असं. हा, मूळ काडसिद्धेश्वरांनी जे कालज्ञान लिहून ठेवले, परंतु पुढे होईल म्हणून लिहून ठेवले, परंतु त्याला करता आलं नाही, शक्य झाले नाही. सिद्धगिरी त्यांना भू कैलास करता आला नसता. त्यांनी सांगितले ते काळ आलेले नाही आहे, त्याच्यामध्ये सत्य वस्तू दडलेले आहे, आत्मवस्तू दडलेले आहे. इथे पवित्र परिसर निर्माण होणार आहे, परंतु कणाकणामध्ये ते दडून बसलेले आहे. त्याला एक काळ यायला पाहिजे, योगायोग समय यायला पाहिजे. त्या काळ आले की त्या काळ आल्यानंतर त्या काळामध्ये एक संत येईल, त्या संत प्रकट करणार, आपोआप प्रकट होणार नाही. त्याला एक कोणतरी यायला पाहिजे. योगायोगाने तो आला की त्या दिवशी ते प्रकट होणार. प्रकट होणार झाले की ज्या दिवशी तो संत या भूमीवर येईल त्या दिवशी इथे भू कैलास निर्माण होईल, आहे प्रकट होईल. कैलास म्हणले की तुम्हाला माहित असेल, कैलास म्हणले की तिथे ब्रह्मा विष्णू महेश आदी आहेत. त्यांना त्यांना वाटून दिलेले आहे काम. ब्रह्मा सृष्टी निर्माण, विष्णू संरक्षण, रुद्र संहार काम, आपापल्या काम एकमेकांचे. हे मला ब्रह्मा तुझ्या काम करावंच वाटते म्हटल्यानंतर काय स्वतंत्र नाही. विष्णूला वाटत असते ब्रह्मा तुझ्या काम मला पण जरा करावं वाटते, परंतु काय करायचं, हा अधिकार नाही ना, स्वातंत्र्य नाही आहे. जे वाटून दिलेले काम आहे त्याने स्वतःच करायला पाहिजे. रंभा उर्वशी मेनकादी जे आहेत ना त्यांना वाटून दिलेले जे काम आहे ना नर्तन करणे तेवढंच करायचं. परंतु तिथे कोणत्या आपण पाहतो तिथे पण नाच करतात स्वर्गामध्ये, करत ना, बघितले ना आम्ही महाभारतामध्ये बघतो ना, अर्जुन गेलेला होता, तिथं कोणतरी बाई नाच करत होती, अर्जुना तुझ्याशी मी लग्न करतो, काय गेली असं असं भूलोका कैलासामधल्या बायकांची स्थिती आहे. मर्त्य लोकातल्या मानवांच्या पाठी लागत होते, असे लोक कैलासामध्ये होते त्या काळात. आणि त्या कैलासाचे काय अवघड राहिले त्या काळात. मग काय यांच्या कोण मालविकाग्निमित्र नाटकामध्ये, कालिदासांच्या त्या अग्निमित्रांच्या अथवा विक्रम उर्वशीयामध्ये विक्रमराजांच्या पाठीमागे उर्वशी पळून आली की देवलोकातल्या बायका आहे तिथल्या कैलासाची परिस्थिती, परंतु अशा नाही, त्याच्यापेक्षाही महत्वाची कैलास निर्माण होणार आहे, इथे झालेले आहे. तिथे पण डान्स करतात आणि इथे पण केले, कालच्या दिवशी नाच केले. आणि त्यांनी काय काय केले, नाच करून अर्जुनाच्या पुढे नाच करून अर्जुना तुझ्याशी लग्न करतो. तिथे नाच करणाऱ्या बायांची परिस्थिती आहे. इथे काय ते रंभा उर्वशी मेनकेंचे रूप काय नव्हतं. इथे कोळीनी बाया नाच केले कालच्या दिवशी. रंभा उर्वशींचे सुंदर रूप नसले तरी सुद्धा प्रत्येक शब्द शब्दामध्ये सत्य वस्तू प्रकट होत, शब्द शब्दामध्ये सत्य वस्तू प्रकट होत होती, सत्य सद्गुरू प्रकट होत होता. ते का म्हणजे प्रत्येक काय त्यांचे वय काय 12, 13, 14 वर्ष असेल आणि तो लीला आहे त्यांचे वय असेल 25. त्यांच्यावर परिणाम झाल्याखेरीज लिहू शकत नाही, असा वाक्य लिहू शकत नाही, असा पद्य रचना करू शकत नाही आणि अंगात बिंबल्याशिवाय ते नाच बाहेर प्रकट होऊ शकत नाही, शब्द बाहेर पडू शकत नाही. मी बुद्धी वापरून जे शब्द बाहेर पाडतो त्या शब्दाला काही महत्व नाही आहे. ते शब्द कुणालाही जाऊन स्पर्श करू शकणार नाही. जे शब्द मनात बिंबलेले आहे, रक्तगत झालेले आहे, ते सद्गुरूंचे त्यांना उपदेश रक्तगत झालेले आहे. तो आत्मा आहे, तो ब्रह्म आहे, तुझ्याहून भिन्न वस्तू नाही आहे जगामध्ये. असा सद्गुरू जे उपदेश केलेले आहे त्या उपदेश ठसलेले आहे, रक्तगत झालेले आहे. म्हणून त्यांच्या तोंडातून एक एक शब्द बाहेर पडत होते. आम्ही परवा दिवशी संध्याकाळी पाहिलो आणि काल सकाळी पाहिलो, एक शब्द तरी त्याच्यामध्ये फालतू, त्याच्यामध्ये फाजल शब्द नाही. प्रत्येक शब्द शब्दामध्ये आत्मवस्तू प्रकट होत होता, सत्य वस्तू प्रकट होत होता. प्रत्येक शब्द बाहेर येत असताना त्याला गोड्याचे साखरेच्या गोडाचे स्पर्श होऊन बाहेर येत होते. ज्या शब्दाला गोडाचे स्पर्श झालेले आहे, गोडाची चव लागलेली आहे, आत्मवस्तूची म्हणजे आत जे रक्तगत झालेले उपदेश आहे त्या उपदेशाचे परिणाम म्हणून प्रत्येक शब्द बाहेर येत असल्यामुळे प्रत्येकाला वाटत होते की काय त्यांचे त्यांना पाहिलं तर कोळी त्यांचे काय सुंदर रूप होते, काय होते काय नव्हतं. परंतु त्यांचे पाहून एकाने तरी नाव त्यांना काय म्हणतो बक्षीस नाही, त्यांना फेल केले कोणतरी, नापास केले कोण एक व्यक्ती तरी नाही. प्रत्येकाने आवडले का म्हणजे त्याच्यामध्ये प्रकट झालेले होते सत्यवस्तू. त्या सत्यवस्तू बाहेर आल्यामुळे त्या शब्दाला महत्व आले. अशा नाच गाणं करणारे नाचणारी या भूतळावरचे रंभा उर्वशी मेनका म्हणायला काय हरकत नाही. रूप नसले तर काय झाला, त्यांच्या बासारखे यांनी नाचले इथे. म्हटल्यानंतर यांना इथे त्या कैलासापेक्षा सिद्धगिरी भू कैलास श्रेष्ठ असं मला सांगायचं आहे. म्हणजे त्या कैलासामध्ये एक दिवस सुद्धा आत्मवस्तूची चर्चा झाली नाही, आत्मवस्तूची माहिती कुणालाही लागलेली नाही. फक्त अमुक करायचं तमुक करायचं, बाईला पळवून आणतो. इंद्राला एका बाईला मर्त्य लोकातल्या बाईला पळवून नेलं आणि ब्रह्म विष्णू तिघही येऊन ते अनुसूयांचे पातिवृत्य हरण केले. हे कैलासातल्या लोकांचे परिस्थिती. या भू कैलासावर तसं नाही आहे. प्रत्येक व्यक्तीच्या तोंडातून, प्रत्येक व्यक्तीच्या मुखातून कोणालाही उठून तुम्ही प्रश्न विचारा, तो कोण म्हणजे आत्मा म्हणून सांगते. मी अमुकांची मुलगी तमुकांची मुलगी असं कोणी सांगणार नाही. का म्हणजे त्या मातीचे गुणधर्म मातीमध्ये त्या कैलास स्वर्गाचे जे गुण आहे ते प्रकट होत आहे. प्रत्येक व्यक्तीवर त्याचा परिणाम झालेला आहे. त्या कैलास निर्माण असा कैलासाची परिस्थिती असेल तर कैलास निर्माण केलेल्या सद्गुरूंचे काय वर्णन करायचे. 30-40 वर्षापूर्वी इथे 30-40 माणसं येऊन सप्ताह करत होते. आजच्या दिवशी 30-40 हजार लक्षावधी लोक येऊन इथे अध्यात्म शिबिरामध्ये आपण प्रवेश घेतो म्हटल्यानंतर त्या कैलासापेक्षाही उच्च असं म्हणायला काय हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. असं का झाले म्हणजे जे व्यक्ती आहे कैलास निर्माण करणारी व्यक्ती, त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये कोणत्याही अपेक्षा नाही आहे, आशा नाही. जिथे आशा अपेक्षा आहे तिथे बंधन असतो, लिमिटेशन असतो, त्याला अमुक एवढा एरिया असा वाटून दिल्यासारखे असतो. परंतु ज्या व्यक्तींच्या हृदयामध्ये आशा या निघून गेलेल्या आहे, निघून गेले की हे सर्वही त्यांच्या पाठी लागायला सुरुवात करतात. त्याचप्रमाणे जे सद्गुरू इथे हे निर्माण केले ते निराशा रूप कोणत्याही आशा नाही आहे, अशा सद्गुरूंनी इथे कैलास निर्माण केलेले आहे. त्या कैलासामध्ये आल्यानंतर त्यांचे एकच उद्देश आहे, माझ्यासारखे सर्वांनी व्हायला पाहिजे. मी जे माझ्या गुरुकडून मिळवलेले आहे ते सर्वांनी माझ्याकडून घ्यायला पाहिजे, म्हणजे लागायला सुरुवात करतात. त्याचप्रमाणे जे सद्गुरू इथे हे निर्माण केले ते निराशा रूप कोणत्याही आशा नाही आहे, अशा सद्गुरूंनी इथे कैलास निर्माण केलेले आहे. त्या कैलासामध्ये आल्यानंतर त्यांचे एकच उद्देश आहे, माझ्यासारखे सर्वांनी व्हायला पाहिजे. मी जे माझ्या गुरुकडून मिळवलेले आहे ते सर्वांनी माझ्याकडून घ्यायला पाहिजे. म्हणजे मी घेत असताना सुद्धा एक मर्यादा असतो, कुणालाही देता येत नाही. का म्हणजे जराशी त्याच्यामध्ये, का म्हणजे त्यांच्यामध्ये तळमळ असले तर त्यांना दिलं तर काहीतरी उपयोग होईल. ज्यांना तळमळच नाही आहे, ज्यांना त्यांचे त्या व्यक्तींना असं ज्ञान देऊन त्याचा उपयोग होणार नाही, म्हणून असं जिथे जिथे सप्ताह निर्माण करतात एवढा उद्देश ज्यांना तळमळ निर्माण व्हावं. काय वैशिष्ट्य आहे इथे, वस्तू म्हणजे काय आहे हे तळमळ निर्माण व्हायला पाहिजे. असा तळमळ निर्माण होऊन लोक आले की त्यांना त्या सत्य वस्तू देऊन टाकायचे. देऊन टाकायचे म्हणजे आपल्याकडून ते काय देत नाही. ते ज्यांना तळमळ आहे त्यांच्यातल्या आत्मवस्तूची वस्तू प्रकट करायचं. प्रकट केले की तो पण माझ्यासारखे होईल. अनेक संत होऊन गेले, त्यांना ज्यांना शक्य झाले तो एकालाच तयार करून गेले. ज्यांना शक्य झाले त्यांनी दोघांना तयार केले, तिघांना तयार केले, चौघांना तयार केले, 50 लोकांना तयार केले असेल कोणी. गुरु सिद्धरामा जे जे शिष्यांना तयार केले सर्वही गुरु झाले. का म्हणजे त्यांच्यामध्ये इतकी शक्ती होती की आपल्यासारखे करीती ताकळ करून टाकले. करीती म्हणजे भविष्यत काळात करतील असं नाही, करून मुक्त झाले ते. आपण जे मिळवलेले होते ते सर्व शिष्यांनाही सर्वांनाही गुरु केले. त्याचप्रमाणे त्यांचे मुख्य शिष्य परमभक्त मुक्तीनार्य महाराज जे आहेत त्यांना सांगितले की मी जे ज्ञान इथून घेतलेले होते ते परत दिलेले आहे, परंतु त्या ज्ञान तसंच राहता कामा नये, एकाला अथवा दोघांना असं उपयोगी होता कामा नये. ते ज्ञान सर्व जगभर प्रकाश व्हायला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी भयंकर प्रयत्न करून सर्व ठिकाणी प्रसार करायला त्यांनी आज्ञा दिली. त्या आज्ञाप्रमाणे त्याच्या प्रतिफळ म्हणून आपण आजच्या दिवशी एवढा लोक जमलेले आहोत इथे सिद्धगिरी पर्वतावर
त्यांचा संकल्प आहे तो.
त्यांच्या संकल्पामुळे. म्हणजे याचा अर्थ एवढाच आहे की एवढा का प्रसार होतो म्हणजे तिथे राग द्वेष निघून गेले आहे, आशा पाश निघून गेलेले आहे, म्हणून सर्वही त्यांच्या पाठी लागतो. त्या सद्गुरूंच्या पाठी आपण का लागतो म्हणजे तिथे त्याग निर्माण झालेले आहे. म्हणून सांगतात गुरुला उपमा देतात, गुरु हो मधुकरा. गुरु म्हणजे मधुकरा, मधुमाशी, मधुमाशी ना, हा मधुमाशी सकाळी उठले की 100,000 वर फुलावर जातो आणि फुलावर बसतो, मकरंद आणतो, ठेवतो, जातो येतो जातो येतो, पाणी आणतो, मकरंद आणतो, पाणी आणतो, मकरंद आणतो, पाणी आणतो, मकरंद आणतो, संध्याकाळपर्यंत आणतो, अगदी अंधार होईपर्यंत आपल्या काम करत असतो. परंतु तेव्हाही त्याला कंटाळा हा शब्दच नाही आहे त्याच्याजवळ. उठल्या उठल्याबरोबर सुरुवात केलेले मधमाशी रात्र झाले तरी सुद्धा सुरुवातच असतो कार्य, त्याला कंटाळा हा काम नाही आहे. जेव्हा ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांचे अंत्य क्षणापर्यंत सद्गुरू त्या मधुमाशी सारखे कंटाळा हा शब्द नाही आहे, म्हणून त्या सद्गुरूला मधुमाशीचे दृष्टांत दिलेले आहे श्रुती उपनिषद मध्ये. आम्ही काय करतो, ऑफिसला जात असताना आमचे काहीतरी नाश्ता केलेले खाऊन अगदी तोंड फुललेले असतो. संध्याकाळी परत येत असताना सर्वांचे तोंड बघायला पाहिजे, एवढं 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 तोंड करून येत असतो. का म्हणजे कंटाळलेले असतो.
ह्याला मधुकरा म्हणत नाही, मधुकरा ह्यांना मधुकरा अथवा मधुमाशी म्हणत नाही, कंटाळत नाही. मधुमाशी काय आमच्याकडे बुद्धी आहे त्याला काय, सकाळी सुरुवात केली की एकसारखे काम करत असतो. त्याचप्रमाणे सद्गुरू जेव्हा सुरुवात केले हे ज्ञान प्रसार करायला तेव्हापासून सुरुवात झाली, असंच मधुमाशासारखे काम करायला सुरुवात केली. म्हणून मधुमाशी एवढा मकरंद अथवा मध तयार केलेले असतो, त्या मध एका माणूस येतो आणि लुटून येतो, नेऊन बाजारात ठेवतो. आम्ही उत्तम मधु माराट विक्री म्हणून.